फ्रेंड्स, आज बनवणार आहे वाल, बटाटा आणि टेंडली याची भाजी. आणि त्याच्यासाठी एक टॅमॅटो घेतला आहे, एक कांदा आहे, हळद, मसाला, राई, जिरं आणि हे हिंग आहे. इथे कुकर तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकूया, मोहरी टाकूया, जिरं, हिंग, कांदा परतवून घेऊया. कांदा चांगला तेलावर शिजवून घ्यायचा, त्यानंतर टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो, मसाला, हळद, ती भाजी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून आपण शिटी घेऊया. कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे, आपण तीन शिट्या घेऊया. आता आपली भाजी रेडी झालेली आहे, बघू शकता. प्लीज my channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कशी वाटली आजची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.